मी एक विठ्ठलाचा अभंग म्हणून दाखवते, ऐका. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, दुःख दारिद्र्याची सोडून या गाठ, दुःख दारिद्र्याची सोडून या गाठ, आणि पाऊले चालती पंढरीची वाट, पारे पाऊले चालती पंढरीची वाट. गांजुनिया सारे दुःख दारिद्र्याने, गांधुनिया सारे दुःख दारिद्र्याने, हो तरी काम भाकरीचं ताट, हो तरी काम भाकरीचं ताट. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. सुखी दुःखी संसाराची सोडून या गाठ, दुःखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. अपत्य इष्ट सारे, अपत्य इष्ट सारे सगळे सोयरे ते, पाहुनिया सारे फिरवी ते पाट, पाहुनिया सारे फिरवी ते पाट. पाऊले चालली पंढरीची वाट, पाऊले चालली पंढरीची वाट. सुखी संसाराची सोडून या गाठ, दुःखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालली पंढरीची वाट, पाऊले चालली पंढरीची वाट, पाऊले चालली पंढरीची वाट. होता प्रसाद श्री विठ्ठलाचा, होता प्रसाद श्री विठ्ठलाचा, आणि आसा दारिद्र्य आसा दारिद्र्याचा होवा नाही नाट, आसा दारिद्र्याचा होवा नाही नाट. पाऊले चालली पंढरीची वाट, पाऊले चालली पंढरीची वाट. दुःखी संसाराची सोडून या गाठ, दुःखी संसाराची सोडून या गाठ, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट. मन शांत होता पुन्हा लागे ओढ, मन शांत होता पुन्हा लागे ओढ, पुरती जीवनाचे सकलही कोड, फुल पुरती जीवनाचे सकलही कोड.
पाऊले चालली पंढरीची वाट, पाऊले चालली पंढरीची वाट, पाऊले चालली पंढरीची वाट. सुखी संस दुःखी संसाराची सोडून या गाठ, दुःखी संसाराची सोडून या गाठ. पाऊले चालली पंढरीची वाट, पाऊले चालली पंढरीची वाट, पाऊले चालली पंढरीची वाट, पाऊले चालली पंढरीची वाट. धन्यवाद. कसं वाटलं सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं?